जय शिवराय. जालना जिल्हा परिषद अंतर्गत जिल्ह्यातील ब्याण्णव जिल्हा परिषद शाळांमध्ये C C T V camera संच बसवण्याचे काम श्री स्वामी समर्थ मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला दिले होते. या कंपनी अंतर्गत ज्या ब्याण्णव जिल्हा परिषद शाळांमध्ये C C T V camera संच बसवले, त्यासाठी प्रत्येकी संचासाठी तीन लाख पंचवीस हजार पाचशे रुपये एवढा निधी उपलब्ध करून दिला गेला होता. त्यातील केवळ पंचवीस ते तीस हजार रुपये किमतीचे त्यांनी सी सी टी व्ही संच बसवला आहे आणि बोगस बिल बनवून जवळपास दोन कोटी नव्याण्णव लाख शेहेचाळीस हजार रुपये एवढं टेंडर होतं, ते संपूर्ण निधी त्यांनी काढून घेतला आहे. आणि आता वास्तविक पाहता जर बघितलं तर अनेक जिल्हा परिषद शाळांमध्ये C C T V bogus बसवल्यामुळे आणि कोणत्या त्या ठिकाणी बोगस बसवल्यामुळे ते बंद पडलेत. अनेक शाळांमध्ये ते चालू नाही आणि रिपेअर करण्याचं काम देखील त्यांच्याकडे दिलं गेलं होतं, ते रिपेअर देखील त्यांनी आतापर्यंत केले नाही. त्यामुळं आज आम्ही जिल्हा परिषद समोर या ठिकाणी उपोषणाला बसलोय. उपोषणाचा उद्देश हाच आहे की श्री स्वामी समर्थ मल्टी सर्व्हिसेस आणि संबंधित जे काही व्यक्ती असेल, अधिकारी असेल, त्यांची चौकशी करून त्यांची कारवाई करण्यात यावी. कारण जिल्हा परिषद शाळा या शाळामध्ये सर्वसामान्य शेतकरी, कष्टकऱ्यांची मुलं शिकतात आणि त्यांच्या सुरक्षेसाठी जे सी सी टी व्ही कॅमेरे बसवले होते त्या कॅमेऱ्यामध्ये हा दोन कोटीपेक्षा जास्त रुपयांचा घोटाळा करण्यात आलेला आहे. त्यांची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी.